नुकताच Zee Marathi awards दोन हजार पंचवीस हा सोहळा मोठ्या थाटात संपन्न झाला. या सोहळ्याची सुरुवात झाली ते रेड कार्पेटवरील कलाकारांचा ग्लॅमरस लुक, उत्साह आणि जल्लोषासोबत. marathi कलाकारांनी रेड कार्पेटसाठी स्टायलिश पोशाख परिधान केलेले होते. तारिणी केदार, पारू आदित्य, ऋषी कमळी, सावली सारंग, सिद्धू भावना, जयंत जान्हवी, मीरा अथर्व, सूर्या तुळजा, श्रीनिवास लक्ष्मी यांचा सहज भाव, त्यांच्या नजरेतील चमक आणि चाहत्यांसोबत जोडलेले हृदयस्पर्शी नातं पुन्हा एकदा अधोरेखित झालं. यंदाच्या रेड कार्पेटवर झी मराठीच्या ज्येष्ठ कलाकारांची उपस्थिती भावनिक ठरली. राजवाडे आजी, सरू आजी, आप्पा, गाडे पाटील आजी आणि अन्नपूर्णा आजी अशा अनुभवी चेहऱ्यांनी वातावरणात एक वेगळीच मजा आणली. प्रत्येक कलाकाराचे रेड कार्पेटवरील आगमन म्हणजे एक छोटा सोहळाच वाटत होता. Zee Marathi अवॉर्ड दोन हजार पंचवीसचा रेड कार्पेट सोहळा भावना, आठवणी आणि प्रेमाचा उत्सव होता. आपल्या मालिकांमधील कलाकार एकत्र दिसले, त्यांच्या हसऱ्या चेहऱ्यांनी, एकमेकांना दिलेल्या मिठ्यांनी आणि प्रेक्षकांबरोबर घालवलेल्या क्षणांनी हे स्पष्ट केलं की झी मराठीचं कुटुंब हे खरंच एकसंध आहे. हा सोहळा प्रेक्षकांना अकरा आणि बारा ऑक्टोबर रोजी संध्याकाळी सात वाजता झी मराठीवरती पाहायला येणार आहे. तर तुम्ही Zee Marathi पाहता का हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि झी मराठी awards च्या विजेत्यांची लिस्ट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.